नमस्कार, Ishawari Art's Marathi YouTube चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. Ishawari Arts Marathi YouTube चॅनलवर आपण आरी वर्कचे बेसिक क्लास घेण्यास सुरुवात केलेली आहे. आजचा क्लासचा पन्नासावा दिवस आहे. आपण मण्यांचे वर्क पाहत आहोत. मागील व्हिडिओमध्ये आपण वेगवेगळ्या आकाराने मणी कसे स्टिच करायचे हे पाहिलेले आहे. त्यामध्ये त्रिकोण चौकोनामध्ये कॉर्नर कसे घ्यायचे याची सविस्तर माहिती पाहिलेली आहे. आता आपण पॅच कसे तयार करायचे हे पाहत आहोत. त्यामध्ये आपण हे दोन पॅच पाहिलेले आहेत, तुम्ही मागील व्हिडिओमध्ये जाऊन पाहू शकता. आज आपण आणखी एक पॅच बनवणार आहोत. इथे आपण मधल्या मध्ये आपण एक मोठ्या आकाराचा मोती लावून घेणार आहोत, त्यानंतर गोलाकार, त्यानंतर असे मोती आपण लावून घेणार आहोत. मागील व्हिडिओमध्ये जो पॅच पाहिलेला होता तसाच हा पॅच आपण तयार करणार आहोत, पण इथे आपण मोती लावून घेणार आहोत. मागील व्हिडिओमध्ये आपण गोल्डन कलरचे मणी लावलेले होते. या पहा, इथं आणखी एक आपण चेन स्टिच घेऊन त्या म-, मोत्यांमध्ये तो धागा अडकून घेतलेला आहे. त्यानंतर गोलाकार असे मोती लावून घ्यायचे आहेत. इथे आपण डबल चेन स्टिच घेऊन त्या मोत्यांमध्ये हा धागा अडकून घेणार आहोत. त्यानंतर असा अर्धा गोल काढून आपण मोती लावून घेणार आहोत. हे पहा, इथे तुम्ही पेन्सिलनं सुद्धा आखू शकता. जो मधल्या बाजूला आपण मोठा मणी लावलेला होता तोच मोती इथे आपण वापरत आहोत. एक एकच मोती स्टिच करायचा आहे. हे पहा, इथे आपण आणखी एक चेन स्टिच घेऊन त्या शेवटच्या मोत्यांमध्ये आपण धागा अडकून घेणार आहोत. इथे तुम्ही गाठ सुद्धा बांधू शकता. अशा प्रकारे आपण त्या मोत्यांमध्ये तो धागा अडकून घेतलेला आहे. वरच्या बाजूला एक लहान मोती, मोठा मोती, त्यानंतर लहान मोती असे तीन मोती आपण इथे लावून घेत आहोत आणि शेवटी आपण इथे गाठ बांधून घेणार आहोत. तुम्ही सुद्धा असं पॅच करण्याचा सराव करायचा आहे. खूप छान असं आपले पॅच तयार झालेले आहेत. हे पहा, इथे आपण गोल्डन कलरचे मोती वाप-, मणी वापरलेले होते, इथे आपण व्हाईट कलरचे मोती वापरलेले आहेत. काही अडचण असतील तर तुम्ही मला विचारू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.